आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी एक महत्वाची व दुसरी दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, SBI बँकेने अर्थात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांसाठी बँकेने एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे. ही सूचना सर्व खातेदारांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. खातेधारकांना व नागरिकांना बनावट व खोट्या लिंक्स SMS म्हणजेच मेसेज पाठवून त्याद्वारे बँक खात्यातील पैसे चोरले जातात. असाच काहीसा प्रकार स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हणजेच SBI बँकेने निदर्शनास आणून दिला आहे. लक्ष द्या, तुमच्या मोबाईल फोनवर SMS किंवा लिंक येईल. या लिंकवर चुकूनही क्लिक करू नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते, असा इशारा SBI बँकेने आपल्या देशभरातील सर्व खातेधारकांना दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने एक मेसेज पाठवला जात आहे. त्यामध्ये असे लिहिले आहे की, प्रिय ग्राहक, तुमच्या SBI बँकेतील कागदपत्रांची वैधता संपली आहे, त्यामुळे तुमचे बँक खाते 24 तासात बंद केले जाईल, म्हणजेच ब्लॉक करण्यात येईल. बँक खाते सुरू ठेवण्यासाठी व KYC update करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, असा मेसेज SMS SBI बँकेच्या नावाने सायबर चोरटे म्हणजे हॅकर खातेधारकांना पाठवत आहेत. मात्र सावध व सतर्क राहा. अशा बनावट व खोट्या मेसेज मेलवर अजिबात विश्वास ठेवू नका. SBI bank कधी अशा प्रकारे SMS पाठवून लिंकवर क्लिक करून KYC update करण्यास सांगत नाही. कोणत्याही मेसेज व लिंकवर क्लिक करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा, अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. बँक खात्यातील तुमच्या कष्टाचा मेहनतीचा पैसा हे सायबर गुन्हेगार, हे चोरटे काही मिनिटात साफ करून टाकू शकतात. SBI बँकेच्या खातेधारकांना दुसरी चांगली व दिलासादायक बातमी, SBI सर्व खातेधारकांच्या सुविधेसाठी सातत्याने प्रयत्न करत असते. आता बँकेच्या सेवा सुविधांचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना बँक शाखेत जाण्याची गरज राहणार नाही. SBIच्या खातेधारकांना आता आपल्या मोबाईल फोनवरच सर्व सेवांचा लाभ घरबसल्या मिळणार आहे. SBI बँकेने अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून एक ट्विट करून दोन टोल फ्री नंबर जारी केले आहेत. नंबर 1 18002100 आणि 18001234 या दोन क्रमांकावर कॉल करून SBI बँकेचे खातेदार मोबाईलद्वारे सर्व बँकिंग सेवांचा लाभ घेऊ शकतील. एवढेच नाही तर रविवार व सुट्ट्यांच्या दिवशी देखील या सुविधेचा लाभ घेता येईल. स्टेट बँक ऑफ इंडियाने पुढे सांगितले की खातेदार फक्त या दोन टोल फ्री नंबरद्वारे आपले बँकेचे सर्व महत्त्वाचे कामे काही मिनिटात करू शकतील. मात्र महत्त्वाचे म्हणजे या सुविधेचा लाभ घेण्याकरिता खातेदारांचा मोबाईल क्रमांक हा बँकेसोबत रजिस्टर असला पाहिजे, म्हणजेच रजिस्टर मोबाईल नंबरवरूनच ही सुविधा ग्राहकांना मिळणार आहे. आता पाहू काय काय सुविधा मिळणार आहेत. एक, तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक म्हणजे अकाउंटमधील बॅलन्स चेक करू शकता. नंबर 2, तुम्ही तुमच्या शेवटच्या 5 व्यवहारांची म्हणजे 5 ट्रान्झॅक्शनची माहिती देखील मिळवू शकता. नंबर 3, या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्ही ATM card पुन्हा इश्यू करू शकता किंवा तुमचे सध्याचे ATM card block देखील करू शकता. नंबर 4, 1800 1234 आणि 1800 2100 या टोल फ्री क्रमांकाच्या मदतीने ATMचा पिन क्रमांक जनरेट करू शकता. नंबर 5, नवीन ATM card जारी करण्यासाठी विनंती अर्ज करू शकता. नंबर 6, चेकबुकसाठी विनंती करू शकता व चेकबुकचे स्टेटस देखील पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.